मित्रांनो, तुम्ही जर ओरिजिनल बांधकाम कामगार असाल तर तुमच्यासाठी 32 प्रकारच्या योजना राबवल्या जातात आणि त्या 32 प्रकारच्या योजना कोणत्या आहेत, त्यांचा लाभ कसा घ्यायचा, तेही कोणत्याही एजंटची गरज न घेता. आता ह्यावरती मी सेपरेट एक व्हिडिओ बनवला आहे, 56 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ पाहणे तुमच्यासाठी गरजेचं आहे. जर तुम्ही ओरिजिनल बांधकाम कामगार असाल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पाहून घ्या. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. पहा, आज जो व्हिडिओ घेऊन आलो आहे यामध्ये ज्यांची बांधकाम कामगार नोंदणी होती त्या ओरिजिनल बांधकाम कामगारांची नोंदणीसाठी पहिला त्यांना ठेकेदाराचं प्रमाणपत्र किंवा ग्रामसेवकाचं प्रमाणपत्र घ्यायचं होतं. ते 90 दिवसाचं प्रमाणपत्र घेणे त्यांना बंधनकारक आहे. हे 90 दिवसाचं प्रमाणपत्र घेतल्यानंतर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे या ठिकाणी तुम्हाला कामगार नोंदणी करायची होती आणि नंतर तुम्हाला ज्या 32 प्रकारच्या योजना आहेत त्या योजना तुम्हाला त्याचा लाभ घ्यायचा होता. पण आता हे लाभ घेण्यासाठी तुम्हाला पहिला नोंदणी करावं लागणार आहे. तुमची नोंदणी ॲक्टिव्ह झाल्यानंतर म्हणजेच तुमच्या कागदपत्रांची पडताळणी झाल्यानंतर लाभ घेण्या अगोदर तुम्हाला 1 रुपयाची जी चलन पावती होती ती चलन पावती तुम्हाला करणे गरजेचं होतं. थोडक्यात सांगायचं म्हणजे तर 1 रुपयामध्ये तुमची नोंदणी होणार होती, पण 2025च्या पावसाळी अधिवेशनामध्ये एका मंत्री महोदयाने एक प्रश्न उभा केला. तो प्रश्न काय आहे ते तुम्ही पाहून घ्या.
अध्यक्ष महोदय, ही जी स्कीम आहे त्याच्यामध्ये अजून एक प्रॉब्लेम इकडे माझ्या निदर्शनात लोकांनी आणलेला आहे. तो आहे की जसं माननीय मंत्री महोदयांनी आता जी सांगितली, जी स्केड्यूल आहे, जे फॉर्म करायला लागतं, ह्याच्यामध्ये एक अडिशनल स्टेप असा आहे की संबंधित नगरपालिका नाही तर ग्रामपंचायत इकडे जाऊन तुम्हाला एक लेटर घ्यायला लागतं की 90 दिवस आम्ही इकडे काम करत आहोत या या ह्याच्यामध्ये, मग आपल्याला ह्याचा फायदा मिळतो. तर हे जे लेटर आहे ह्याच्यामध्ये मागच्या I think एक वर्षापासून ग्रामपंचायत देत नाहीये, कारण खूप सारे फ्रॉडचे प्रकरणं झाली. काय काय लोक येतात, म्हणतात आम्ही इकडे काम करतो, पण ते कामगार नसतात. तरी पण ह्या जसं माननीय ह्यांनी जी लक्षवेधी मांडली आहे, तर ह्याच्यासाठी जर आपल्याला कुठलं वे ऑफ कन्फर्मेशन करता आलं आणि हे जे खरंच गरजू कामगार आहेत त्यांना जर आपल्याला बरोबर पद्धतीने ते प्रमाणपत्र देऊन त्यांना ह्या लाभचा फायदा करता येईल, असं काहीतरी मंत्री महोदय ह्याच्यासाठी करणार आहात का?
मित्रांनो, हा जो प्रश्न त्यांनी उभा केला आहे तो प्रश्न एकदम खरा आहे, कारण ह्या अलीकडच्या 1-2 वर्षामध्ये ग्रामसेवक हे 90 दिवसाचं प्रमाणपत्र बांधकाम कामगारांना देणे टाळत आहे. कारण महाराष्ट्रातील सगळ्या ग्रामसेवकांनी मिळून एक आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये त्यांनी एक बाब डिसाईड केली, ती म्हणजे जे बांधकाम कामगार आहेत त्या बांधकाम कामगारांना 90 दिवसात सर्टिफिकेट देणे टाळणे. आता हे सर्टिफिकेट देणे त्यांनी का टाळलं आहे, तर ओरिजिनलच्या ठिकाणी चुकीचे किंवा जे फेक आहेत ते फेक बांधकाम कामगार सर्टिफिकेट मागण्यासाठी येत आहेत.
आणि ते सर्टिफिकेट देण्यासाठी प्रत्येक वेळेस तो ग्रामसेवक इन्स्पेक्शन करू शकत नाही आहे की कामगारांची साईट कुठं आहे किंवा ते त्या साईटवरती ओरिजिनल कामगार आहेत की नाही, ते तिथं काम करत आहेत की नाही, हे इन्स्पेक्शन टाळण्यासाठी त्यांनी शक्यतो हा निर्णय घेतला आहे. आणि शक्यतो हाच पॉईंट ऑफ व्ह्यू त्यांचा असू शकतो असं नाही सांगता येत. फेक नोंदणी टाळणे हा मेन उद्देश असणार आहे. पण या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट काय आहे तर बांधकाम कामगारांना नोंदणी करण्यासाठी जे 1 रुपयाचे चलन होते ते चलन करणे गरजेचं होतं. म्हणजेच आता हे सर्टिफिकेट तुम्ही जर ठेकेदाराकडून घेतलं तर ते त्यावरतीच नोंदणी होत होती. आता जर या ठिकाणी कोणाला नोंदणी करायची असेल तर ग्रामसेवक त्यांना हे प्रमाणपत्र देत नव्हते. मग अशा वेळेस त्यांच्याकडे एक ऑप्शन असतो, तो म्हणजे ठेकेदाराचं प्रमाणपत्र. आता हे ठेकेदाराचं प्रमाणपत्र 90 दिवसाचं काम केल्याचे प्रमाणपत्र असते. हे 90 डेज वर्क सर्टिफिकेट घेऊन ते महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे या मंडळामध्ये त्यांची कामगार नोंदणी ते करत होते. आता ह्या कामगारांनी त्यांची कामगार नोंदणी केल्यानंतर या ठिकाणी त्यांना 1 रुपयाचे चलन भरणे गरजेचं होतं. हे चलन भरण्या अगोदर त्यांना नोंदणी करणे गरजेचं होतं आणि नोंदणी केल्यानंतरच हा ऑप्शन येतो. पण नोंदणी केल्यानंतर त्यांना त्यांचे डॉक्युमेंटचे व्हेरिफिकेशन होत होते आणि व्हेरिफिकेशन झाल्यानंतर हे चलन भरायचे होते. आता हे 1 रुपयाचे चलन भरणे गरजेचं नव्हतं, कारण 2015चा जो कायदा आहे त्याच्यानुसार प्रत्येक कामगारांना स्वतःची नोंदणी करण्याचा, स्वतःचा अधिकार घेण्याचा, स्वतःच्या योजनेचा लाभ घेण्याचा संपूर्ण अधिकार आहे. तो अधिकार कोणीही घेऊ शकत नाही आहे. आणि हीच बाब लक्षात घेऊन आपले सध्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर साहेब आहेत, यांनी पावसाळी अधिवेशन 2025मध्ये काय उत्तर दिलं आहे हे तुम्ही स्वतःच पहा.
सन्मान्य सदस्यांनी जो विषय मांडला आहे तो खरा आहे. आपण याच्यापूर्वी जे ग्रामीण भागातील कामगार आहेत त्यांना ग्रामसेवकाचं सर्टिफिकेट, ज्या ठेकेदाराच्या अंतर्गत ते काम करतात त्या ठेकेदाराचं 90 दिवस काम केल्याचं सर्टिफिकेट हे आपण घेत होतो. शहरी भागामध्ये नगरपालिकेचं आपण सर्टिफिकेट घेत होतो. पण यामध्ये मोठ्या प्रमाणात ग्रामसेवकांचं आंदोलन झालं. आपण या संबंधात ग्रामविकास विभागासोबत वेळोवेळी बैठका केल्या, पण अजूनही त्या आंदोलनातनं तोडगा निघाला नाही आहे. त्यामुळे तोपर्यंत आपण जे ठेकेदार ज्यांच्या इथे यांनी काम केलं आहे अशा ठेकेदाराचं 90 दिवसाचं अनुभवाचं प्रमाणपत्र घेतोय आणि त्यावर त्यांची नोंदणी करतोय. आणि जो 1 रुपया त्याला शुल्क लागत होतो ती शुल्कसुद्धा आपण आता माफ केला आहे आणि विनामूल्य याचा लाभ आता कामगारांना मिळणार आहे. 90 दिवसाचा अनुभव प्रमाणपत्र दिलं तरी यामध्ये चालणार आहे.
बघा मित्रांनो, या ठिकाणी आता तुम्ही स्वतःच पाहिलेलं आहे की कामगार मंत्री स्वतः म्हणत आहेत की 1 रुपयाचे जे चलन भरणे आहे ती चलन भरणे बंद केलं आहे. याचा अर्थ मोफतमध्ये तुम्ही सर्व कामगार योजनेचा लाभ घेऊ शकणार आहात. तुम्ही जर ओरिजिनल बांधकाम कामगार असाल तरच तुम्ही ह्या मोफत योजनांचा लाभ घ्यायचा आहे. 32 प्रकारची योजना आहेत आणि त्या योजना कोणत्या आहेत, कसा त्यांचा लाभ घ्यायचा ह्याच्यावरती 56 मिनिटाचा डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे. गुगलवरती जावा, यूट्यूबवरती जावा, असा एवढा डिटेलमध्ये व्हिडिओ कोणी बनवलेला नाही आहे.
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, त्यावरती क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता किंवा व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला तो व्हिडिओ अटॅच केला जाईल एंड स्क्रीनला, तो व्हिडिओ तुम्ही पुन्हा पाहू शकता. पण महत्त्वाची गोष्ट काय या ठिकाणी, तर हे 1 रुपयाचे चलन भरणे बंद होणार आहे, पण त्यासाठी जो टॅब आहे तो टॅबसुद्धा बंद होणार आहे. तुमचे डॉक्युमेंटचे व्हेरिफिकेशन झाले त्यावेळेस चलन भरणे करा हा जो ऑप्शन होता, जो मेसेज तुम्हाला येत होता तो मेसेजसुद्धा तुम्हाला इथून पुढे येणार नाही आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. GR येण्या अगोदरच याची मी माहिती तुम्हाला सांगत आहे, पण इथून पुढे तुम्हाला जर तो मेसेज नाही आला तर समजून जावा तुमच्या कामगार नोंदणीमध्ये हा टॅब क्लोज झालेला आहे आणि तो टॅब क्लोज झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी 1 रुपयाचे चलन भरणे करणे गरजेचं नाही आहे. ज्यावेळेस याच्यावरती ऑफिशियल GR येईल त्यावेळेस मी तुम्हाला ह्यावरती व्हिडिओ सेपरेट बनवून सांगेलच, पण जी मी माहिती सांगतोय ती फक्त कामगार मंत्र्यांनी स्वतः त्यांच्या तोंडी सांगितलेलं आहे ती माहिती तुम्हाला सांगत आहे. आपल्या चॅनलवरती एकदम खरी आणि अत्यंभूत माहितीच दिली जाते आणि त्याच्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि लाईक केल्यानंतर व्हिडिओच्या खाली एक हाईप नावाचं बटन दिसतं, त्यावरती क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओ इतर बांधकाम कामगारांपर्यंत पोहोचवू शकता. आपले जे सबस्क्रायबर आहेत त्या सबस्क्रायबरला काही वेळेस एक प्रश्न पडला होता, सर तुम्ही हा जो लॅपटॉपचा व्हिडिओ बनवला, योजनेचा लाभ तुम्हाला घेता येतो ह्या कामगार योजनेची नोंदणी केल्यानंतर, त्याचबरोबर सायकल योजनेचा लाभ घेता येतो आणि MSID योजनेचा सुद्धा लाभ घेता येतो. तर मित्रांनो, ह्याच्यावरती जी मी माहिती दिलेली आहे ती माहिती एकदम खरी आहे, ह्यामध्ये कोणतीही चुकीची माहिती नाही आहे. फक्त तुम्हाला ही गोष्ट माहीत नाही की त्या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आणि त्यावरती व्हिडिओज भरपूर कमी आहेत. बघा मित्रांनो, व्हिडिओ कमी आहेत हे म्हटल्यापेक्षा मी हे म्हणेल की ओरिजिनल जी प्रोसेस आहे ती प्रोसेस कोणालाच माहीत नाही आहे आणि खास करून जे नवीन नवीन यूट्यूबर आहेत किंवा जे जुने यूट्यूबर आहेत त्यांनासुद्धा याच्याविषयी माहिती माहीत नाही आहे. फक्त दुसरा यूट्यूबर तो व्हिडिओ बनवतो आहे, त्याचीच कॉपी करायचं, पुन्हा त्यावरती व्हिडिओ बनवायचं, हाच एक ट्रेंड चालू आहे. आपण ह्या ट्रेंडला फॉलो करत नाही आहे. जी खरी माहिती आहे तेच माहिती मी तुम्हाला देण्याचा पूर्ण प्रयत्न करतो आहे.